हॅलो नमस्कार सर हा नमस्कार सचिन सर बोला सर काल आपले केंद्रीय कृषी मंत्रीच्या माध्यमातून पीक विमा शेतकऱ्यांना वाटप करण्यात आलेला आहे परंतु सर बऱ्याच शेतकरी मित्रांचे असे मला कॉमेंट्स फोन येत होते की सर आम्हाला पीक विमा मिळाला नाही हो आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे असे बी सुद्धा कमेंट आहे की सर आमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला आहे तर सर हे जे पीक विमा शेतकऱ्यांना मिळाला तर आता हे कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळाला व कोणकोणत्या शेतकऱ्या यामधून निष्क्रिय झालेले म्हणजे त्यांना पीक विमा मिळाला नाही तर त्याबद्दल एक सविस्तर आणि एक जिल्ह्यावाईज अंदाज द्यावा सर नक्कीच सर्व शेतकरी बांधवांना एक आनंदाची बातमी सी, चा आहे कारण की कालच केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चव्हाण यांच्या माध्यमातून देशातील तीस लाख पेक्षा जास्त शेतकऱ्यांना तीन हजार दोनशे दोनशे कोटी रुपयाच्या पिकम्यांचं हस्तांतरण थेट डीबीटीच्या माध्यमातून केलेलं आहे आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील साडे लाख पेक्षा जास्त शेतकऱ्यांना नऊशे एकवीस कोटी रुपयाच्या पिप्यांचं वाटप केलं परंतु बरेच सारे शेतकरी बांधव कमेंट मध्ये विचारतात किंवा आम्हाला फोन करतात की सर तुम्ही म्हणाली नऊशे एकवीस कोटी रुपये ट्रान्सफर केले पण आमच्या खात्यात एकही रुपये आला नाही बरोबर आणि साहजिकच शेतकऱ्याचा हाच प्रश्न पण आहे ना की आमच्या खात्यात आला नाही मग का नाही आला तर सर्वप्रथम शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की आज आतापर्यंत काल वाटप झालं परंतु आतापर्यंत नऊशे एकवीस कोटी रुपये पैकी फक्त सहा पाचशे सहा कोटी रुपये ऍक्च्युअली शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचले आहेत आणि राहिला जो निधी आहे आज आणि उद्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होईल आता हा निधी हा जो पिकमा आहे कोण्या कोण्या वर्षातला आहे बघूया सर्वप्रथम खरीफ हंगाम दोन हजार बावीसच्या थकीत असलेल्या शेतकऱ्यांना निधी जमा निधी जमा झालेला आहे यानंतर खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा निधी जमा झालेला आहे यानंतर खरीप हंगाम दोन हजार तेवीस चा निधी जमा झालेला आहे आणि याच्या व्यतिरिक्त रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस साठी शहाण्णव शहाण्णव हजार शेतकऱ्यांना एकशे बारा कोटी रुपयाचा रब्बीचा ज्याच्यामध्ये गहू असेल किंवा तुमचं रब्बीची ज्वारी असेल किंवा तुमचा रब्बीचा हरभरा असेल किंवा रब्बीची इतर पिके असेल अशा सगळ्या पिकांसाठी रब्बीचा जमा झालेला आहे परंतु याच्यामध्ये सविस्तर माहिती आपण जर घ्यायला गेलं तर जवळपास दोन हजार बावीस मध्ये ज्या शेतकऱ्यांना पिकमा ऑलरेडी मिळाला होता त्या शेतकऱ्यांना डबल मिळणार नाही किंवा ज्या शेतकऱ्यांना एका जवळपास चार नैसर्गिक आपत्ती असतात मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती पीक का पीक कापणी पीक काढणी किंवा त्या चारीपैकी एका जरी परिस्थितीचा शेतकऱ्याचा जवळपास मिड टर्मचा काय शेतकऱ्यांना बाकी होता काही शेतकऱ्यांना मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थितीचा बाकी होता किंवा काही शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पिकमा बाकी होता मग ज्या शेतकऱ्यांचा पंच्याहत्तर टक्के विकमा बाकी होता त्या शेतकऱ्यांना जमा झालेल्या ज्यांचा ऑलरेडी विमा कंपनीच्या माध्यमातून जमा झाला त्यांना काही असं जमा होणार नाही परंतु आता कोण्या ना तर कोणा शेतकऱ्यांचा दोन हजार बावीसचा चा मिळालेला असेल कदाच परंतु दोन हजार तेवीसचा मिळाला नाही काही शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसचा मिळाला तर दोन हजार बावीसचा मिळाल नाही तर काही शेतकऱ्यांना सगळंच मिळालं नाही मग अशा शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांना विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा मंजूर झाला होता त्यांचा क्लेम सेटल झाला होता क्लेम कॅल्क्युलेट झाला होता आणि त्या शेतकऱ्यांना प्रधानमंत्री फसल योजने या, या बड़ विमा योजनेच्या संकेतस्थळावरती त्यांना ती रक्कम दाखवत होती की एवढी तुम्हाला मंजूर आहे मग ती मंजूर रक्कम त्यांच्या खात्यामध्ये आली नव्हती परंतु अखेर याची दखल केंद्रीय कृषी मंत्र्यांनी घेतली आणि सगळं विमा कंपन्यांना सूचना दिल्या की आपल्याला अकरा ऑगस्ट रोजी पेमेंट करायचं आहे आणि तसं तुम्ही नियोजन करा आणि तसं नियोजन झालं आणि मग जी रक्कम दाखवत होती ती रक्कम अखेर काल जमा झालेली आहे आणि अजूनही जर काही शेतकरीच्या खात्यामध्ये मध्ये जमा झालेली नसेल तर आज आणि उद्या एकूण नऊशे एकवीस कोटी रुपयाचं क्लिअरेशन संपूर्ण होईल परंतु हे नऊशे एकवीस कोटी रुपये वाटप होऊ होऊन देखील सुद्धा काही शेतकऱ्यांना जरी पैसे आले नसतील तर काय घाबरून जायचं कारण नाही कारण की केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी पुन्हा त्यांच्या फेसबुक हँडलच्या माध्यमातून त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटच्या माध्यमातून किंवा त्यांच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पुन्हा देशातील शेतकऱ्यांना एक अधिकृत अशी आनंदाची बातमी दिलेली आहे कारण की हा जो पैसा हा जो जवळपास तीस लाख शेतकऱ्यांना तीन हजार दोनशे कोटी रुपये वाटप झाले हा पहिला टप्पा होता परंतु याच्या अजूनही जवळपास आठ हजार कोटी रुपयाचा दुसरा टप्पा पिकम्याचं वाटप होणार आहे त्यामुळे काही नाराज व्हायचं काही कारण नाही या टप्प्यामध्ये जरी तुम्हाला पिकमा आलेला नसेल तर येणाऱ्या आठ हजार कोटी रुपयाच्या वितरणामध्ये तुम्हाला पिकमा येऊ शकतो ज्याच्यामध्ये मागच्या तीनही वर्षाचा पिकमा आहे आता याच्या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर विचारू शकता आणि सर एक खूप अतिशय महत्वाचा प्रश्न आहे माझा आता तुम्ही जे सांगता बावीस आणि तेवीसचा जो पीक आहे ते ज्या शेतकऱ्यांना मिळाला किंवा नाही मिळाला तर त्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न फिरत आहे ते म्हणजे आम्ही आता बघावा कसा भाव हे आम्हाला मिळाला का नाही मिळाला हा तर बघावा कसा तर सर्वप्रथम सांगतो की व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता किंवा तुम्हाला मिळाला किंवा नाही मिळाला बँकेमध्ये खातं चेक करू शकता किंवा ते जर तुम्हाला चेक करता येत नसेल तर त्याच्यामध्ये सोपं काम करायचं आहे व्हॉट्सअपला व्हॉट्सअपला पीएमएबीआय नंबर आहे तिथे जाऊन तुम्ही तुम्ही त्यांना मेसेज करू शकता किंवा प्रधानमंत्री फसल विमा योजना ही एक संकेतस्थळ आहे या संकेतस्थळावरती जाऊन तुमच्या खात्यामध्ये पिकमा आला का नाही आला हे तुम्ही चेक करू शकतात तुम्हाला काय करायचं आहे की तुमचा पॉलिसी नंबर किंवा मोबाईल नंबर तुम्ही विमा भरते जो काही दिलेला आहे ते तुम्ही तसं बघू शकता त्या पद्धतीने ओटीपी वगैरे टाकून किंवा जे तुमच्या खात्यामध्ये जे शासनाच्या माध्यमातून पैसे जमा झालेत ते तुमच्या तुम्ही विमा भरता जे अकाउंट दिलेलं आहे बँक अकाउंट त्याला जमा झालं नाही कदाचित तुमच्या आधारला जे बँक खातं ऍड आहे त्याच खात्यात ते पैसे जमा झाले किंवा असे म्हणू शकतो की जे तुमचे पीएम किसान किंवा नमो शेतकरीचे पैसे ज्या खात्यात जमा होतात त्याच खात्यामध्ये या पीक जमा झालेला आहे आणि चेक जर करायचा असेल तर तुम्ही त्या वेबसाईट वरून किंवा व्हॉट्सअप नंबर वरून ती आलाय का नाही आला किंवा विमा कंपनीच्या प्रतिनिधीशी फोन करून तुम्ही ते विचारू शकता आणि सर तिसरा खूपच महत्वाचा प्रश्न आहे ते म्हणजे आता ज्या शेतकऱ्यांना मिळाला नाही हो तर त्यांना काही ई केवायसी वगैरे काही करावे लागेल का म्हणजे शेत केंद्रामध्ये जाऊन का, का केंद्रा मदी जा। नाए, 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 नाए। आ, या पिकण्या संदर्भामध्ये ई केवायसी वगैरे करण्याची काही गरज नाही कारण की हे ऑलरेडी पेमेंट सेटल झालेले आहेत आणि कुठल्याही पद्धतीचं कोणतंही काम शेतकऱ्याला करायचं नाही फक्त पिकमा येण्याची वाट बघायची आहे बाकी तर काही सांगण्याची गरज नाही हा आणि सर परत एकदा तुम्ही जिल्ह्यावाईज शेतकऱ्यांना सांगा की कोणत्या जिल्ह्यांना किती निधी मिळणार हां जर याच्यामध्ये निधीची वगैरे काय शासनाने आपल्याला अपडेट दिलेलं नाही एकूण आपल्या राज्यातील जवळपास सोळा लाख शेतकरी आहेत आणि या सोळा लाख शेतकऱ्यांना जवळपास नऊशे एकवीस कोटी रुपयाचं वितरण झालेलं आहे ज्याच्यामध्ये सगळे जिल्ह्यात याच्यामध्ये मराठवाड्यातला हिंगोली असेल हो। परभणी असेल नांदेड असेल लातूर असेल बीड किंवा जालना छत्रपती संभाजीनगर असेल धाराशिव जिल्हा असेल किंवा विदर्भातला अमरावती अकोला वाशिम बुलडाणा यवतमाळ पूर्व विदर्भातला नागपूर असेल वर्धा असेल भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर जिल्ह्याचा समावेश असेल किंवा यामध्ये नाशिक असेल धुळे असेल नंदुरबार असेल जळगाव असेल सोलापूर असेल किंवा राज्यातले उर्वरित जिल्हे या सगळ्या जिल्ह्यातील संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातील सोळा लाख तेहतीस हजार शेतकऱ्यांना नऊशे एकवीस कोटी त्याच्यापैकी रब्बीसाठी साठी एकशे बारा कोटी आणि उर्वरित आठशे पेक्षा जास्तचा निधी तो खरीप साठी हा मंजूर झालेला आहे हा हा ओके ओके धन्यवाद सर, सर शेतकऱ्यांनी अजून एक काही महत्वाचा अपडेट आहे ते पण सांगतो जसं की दोन हजार वीस मध्ये खरीप हंगाम दोन हजार वीस पासून म्हणजे दोन हजार वीस पासून आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने बीड पॅटर्न नुसार पीक योजना राबवली होती आता बीड पॅटर्न म्हणजे काय की आता गेल्या वर्षी किंवा मागच्या दोन वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बीड पॅटर्न नुसार पीकमा योजना राबवली होती आणि या गेल्या वर्षी सुद्धा राबवली होती आता बीड पॅटर्न म्हणजे काय जवळपास एखाद्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं किंवा काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं ऐंशी टक्के पेक्षा कमी नुकसान असेल किंवा चाळीस टक्केपेक्षा कमी नुकसान असेल आणि आता तेवढं कमी नुकसान असेल तर उर्वरित निधी विमा कंपनीच्या माध्यमातून राज्य सरकारला ती जमा होणार परंतु एखाद्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नुकसान ऐंशी टक्केच्या पेक्षा किंवा एकशे दहा टक्केपेक्षा जास्त नुकसान असेल जवळपास उदाहरणार्थ काही जिल्ह्यांचं नुकसान एकशे दहा टक्केपेक्षा जास्त आहे त्यामुळे राज्य सर विमा कंपनीला तो निधी वितरित करावा लागेल शासनाने तो पुन्हा हप्ता एकशे दहा टक्के पेक्षा वरचं जे नुकसान जे आहे ते राज्य सरकारला विमा कंपनीला द्यावे लागेल आणि नंतर विमा कंपनीच्या माध्यमातून ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे असंच आपण जर पाहिलं गेलं तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये म्हणजे पुण्य श्लोक आहिद्यानगर जिल्ह्यामध्ये सगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं एकशे दहा टक्केपेक्षा जास्त नुकसान आहे म्हणजे राज्य सरकारनं जे काही आतापर्यंत जे राजी हिस्सा अनुदान दिली त्याच्या व्यतिरिक्त एकशे दहा टक्केपेक्षा जास्त नुकसान त्या जिल्ह्यातलं झालेलं आहे ते वरची नुकसानीचे जे पैसे आहेत ते पुन्हा विमा कंपनीच्या विमा कंपनीला ते सरकारला द्यावे लागतील ला आणि नंतर ते पेमेंट ट्रान्सफर होईल जसं की याच्यामध्ये जळगाव जिल्हा असेल कदाचित काही जिल्ह्यातील काही शेतकरी याचबरोबर अहमदनगर असेल सोलापूर असेल किंवा बुलढाण्यासारखा जिल्हा असेल तर हे सगळं अपडेट आहे हा हा तर ओके ओके धन्यवाद सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल जे शेतकरी नवीन असेल त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि काळ्या रंगाच्या बटनाला क्लिक करून त्यांना सबस्क्राईब करा तोपर्यंत धन्यवाद सर जय जवान जय किसान हा जय जवान